ही ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. देवेंद्र फडणवीस हे अमित गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार असल्याचं आता सूत्रांकडनं आपल्याला कळत आहे. आज रात्री शहा यांच्या निवासस्थानी फडणवीसांची भेट होणार आहे. राज्यसभा निवडणूक आणि राज्यातील परिस्थितीवर चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडनं आपल्याला मिळतेय. ही आत्ताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट ते घेणार आहेत. प्रमोद जगताप आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण बघतोय ही फार महत्त्वपूर्ण भेट असणार आहे, कारण आता एकूणच राज्यसभेची निवडणूक आहे आणि आता महाराष्ट्रातलं जे एकूण सगळं राजकीय वातावरण आहे या दृष्टीनं ही चर्चा होईल का अशी परिस्थिती आहे, त्यामुळे या भेटीकडे निश्चितच लक्ष असणार आहे. प्रमोद,
अगदी बरोबर आहे सुहास, तुम्ही म्हणताय तसं महाराष्ट्रातील सध्याची जी परिस्थिती अशी आहे त्या परिस्थितीवरती नक्कीच या भेटीमध्ये चर्चा होणार आहे. एकीकडे राज्यसभेच्या निवडणुकीसाठी अगदी आठ दिवसांचा कालावधी जो आहे तो बाकी आहे अर्ज भरण्याचा, पंधरा तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहेत. भाजपच्या तीन जागा निवडून निश्चित पद्धतीने येणार आहेत, पण असं असताना चौथी जागा देखील लढवण्याचा भाजप विचार करतोय, त्या अनुषंगाने देखील चर्चा होऊ शकते. दुसरीकडे राज्यामध्ये मागच्या काही दिवसापासून जी परिस्थिती सुरू आहे म्हणजे मराठा ओबीसीचं आंदोलन असेल, त्यानंतर मागच्या काय खास करून आठ दिवसांपासून जे राज्यामधील गुन्हेगारीचे प्रमाण वाढते आणि त्या अनुषंगाने खरं तर भाजप सरकारवरती किंवा शिंदे सरकारवरती खूप मोठा दबाव विरोधकांकडून मागच्या काही दिवसांपासून बनवला जातोय. त्या अनुषंगाने देखील आजच्या भेटीमध्ये गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत चर्चा होऊ शकते. सायंकाळी अमित शाह यांच्या निवासस्थानी भेट होणार असल्याची माहिती देखील आपल्याला सूत्रांनी दिलेली आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस आज मुक्कामी थांबणार होते अशी माहिती होती, मात्र ते आजच भेट घेऊन संध्याकाळी पुन्हा एकदा मुंबईमध्ये जाणार आहेत. पण ही भेट तुम्ही म्हणाला तसं अगदी महत्वाची असणार आहे राज्याच्या अनुषंगानं.
नक्कीच प्रमोद, धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.